नमस्कार मित्रांनो, सत्तरच्या दशकात नायक तसेच खलनायकाच्या व्यक्तिरेखा साकारून प्रसिद्धी झोतात आलेल्या दिग्गज अभिनेत्याने अखेरचा श्वास घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शोले या चित्रपटात सांबा ही व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ अभिनेते mac mohan यांनी अभिनयाने चाहत्यांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलेलं होतं. चित्रपटसृष्टीतल्या आपल्या छेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी एकशे पंच्याहत्तर चित्रपटातून भूमिका केल्या. त्या त्या काळातील आघाडीच्या असणाऱ्या सर्व दिग्दर्शकांच्या चित्रपटात अभिनेते mac mohan यांनी काम केलं. डॉन, कर्ज, सत्ते पे सत्ता, कालापत्थर, रफूचक्कर, शान, शोले या चित्रपटातील त्यांच्या भूमिका खास लक्षात राहिल्या. mac mohan यांच्या पत्नीचे नाव मिखी मा मिनी माखीजानी व त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. मोठी मुलगी मंजिरी आहे तर लहान मुलगी विनातीही आहे. ही देखील चित्रपटसृष्टीत सक्रिय असून mac mohan यांनी दहा मे दोन हजार दहा रोजी या जगाचा निरोप घेतलेला आहे. अभिनेते mac mohan हे आज आपल्यात नसले तरी त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे व आज देखील त्यांचा अभिनयाचे अनेक दिवाने आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते mac mohan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.